नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळा आला, चला तर मग पक्ष्यांची काहीतरी थोडीशी काळजी करूया आणि थोडंसं त्यांचं खाण्यापिण्याचं आपण सोय करूया. कारण उन्हाळा आला की आपण आपल्या स्वतःची खूप काळजी घेत असतो, पंखे लावतो, कूलर लावतो, फार फार तर अजून आपण ए सी लावतो. परंतु बिचारी पक्षी जे असतात ते उन्हातान्हामध्ये सगळीकडे फिरत असतात आणि त्यांना खायला प्यायला खूप जास्त मिळत नाही. तर उन्हाळ्यामध्ये सगळी झाडं वृक्ष झालेली असतात, तर त्यांना थोडंफार खाण्यासाठी ठेवा. तर त्यांची काळजी कशी घ्याल, अगदी थोडासा वेळ काढा त्यांच्यासाठी. तर कशी करायची काळजी, काय काय घ्यायचं आहे त्यांना, काय खायला काय काय द्यायचं आहे आणि प्यायला पाणी कसं ठेवायचं आहे याची काळजी सांगेन मी तुम्हाला. तर मी माझ्या गार्डनमध्ये असं बघा शेंगा आहेत, ह्या शेंगा ठेवलेल्या आहेत आणि ह्या शेंगा माझ्या गार्डनमध्ये खारुताई किंवा मोठे पक्षी येतात तर त्यांच्यासाठी मी ह्या ठेवलेल्या आहेत. ते इथे झाडावर बसून, झाडावर ही एक अशी टोपली ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ते खायला ठेवलेलं आहे. त्यानंतर पाण्याची सोय करायची आहे त्यांची. तर ह्या इथे मातीच्या भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, त्यात थोडेसे दगड टाकलेले, म्हणजे त्यांना अगदी नैसर्गिक गोष्टीचा अनुभव आला पाहिजे. त्यानंतर आणखी एका ठिकाणी झाडाखाली पाणी ठेवलेलं आहे. तर मी एक सिमेंटचं असं भांडं बनवलेलं आहे हे हाताने, त्याही त्यातही दगड टाकलेले आहेत आणि दोन ते तीन दिवसात त्यातलं पाणी बदलायचं आहे. त्यातही दगड टाकलेले आहे, थोडी पानं देखील पडलेली आहेत, म्हणजे त्यांना अगदी नि ने निसर्गामध्ये आपण पाणी पित आहोत असा अनुभव येतो. त्यानंतर ती पाणी पिण्यासाठी रोज त्या ठिकाणी येतातच, कारण त्यांना पाणी जर आपण ठेवायचं असेल तर एक काळजी घ्यायची आहे की पाणी हे उन्हात ठेवायचं नाही आहे. उन्हातलं पाणी पक्षी पित नाहीत, हे एक लक्षात घ्या. आपण सावलीच्या ठिकाणी पाणी ठेवायचं आहे. उन्हाळ्यात त्यांना पाण्याची सोय जर तुम्ही केली तर खूप मोठं पुण्य लागतं आपल्याला, कारण आपल्याला पाण्याची, आपण उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप तहान लागते, तर तसंच पक्ष्यांना देखील लागत असते. तर आणखी पाहूया आणखी आपण त्यांची सोय कशी करू शकतो. हे पहा, आणखी एका झाडाखाली मी झाडाच्या जवळ एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी तांदूळ आणि बाजरी ठेव टाकलेली आहे की ज्या ठिकाणी पक्षी येतात आणि झाडाच्या अशा बुंद्यामध्ये ते मातीचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी हे त-, तांदूळ आणि बाजरी टाकलेली आहे की जेणेकरून ते सकाळी मस्त चिवचिवाट करून खात असतात. तर उन्हाळ्यामध्ये त्यांची जेवणाची आपण सोय करू शकतो अशा पद्धतीने. हे पहा, आणखी एक मातीचं भांडं आहे. हे मी असं तारमध्ये लटकवलेलं आहे, तारेचं स्टँड करून, आणि त्यामध्ये देखील बाजरी आणि तांदूळ टाकलेले आहे की जेव्हा ते सकाळच्या वेळेला थंडावा असतो. आता ह्या ठिकाणी ऊन येतं म्हणून मी उन्हाळ्या ऊन उन्हाच्या वेळेला ते तिथे येत नाहीत, परंतु संध्याकाळी आणि सकाळच्या वेळेला ते ह्या ठिकाणी नक्की येतात आणि डाळ तांदूळ ते बाजरी असा प-, प्रकारचं खात असतात.
तर अशा पद्धतीत तुम्ही त्यांना तांदूळ आणि बाजरी किंवा गहू असे बारीक तुकडे असतील त्याचे तर ते तुम्ही टाकू शकतात, पाण्याची सोय करू शकतात. जर तुम्ही म्हणाल ताई तुमच्याकडे गार्डन आहे म्हणून तुम्ही गार्डनमध्ये अशी सोय केलेली आहे, परंतु मी तुम्हाला आताच दाखवलं की तुम्ही तारमध्ये एखादं भांडं तारेमध्ये लटकवू शकतात गॅलरीमध्ये किंवा बिल्डिंगच्या एका कोपऱ्याला, तुमच्या खिडकीच्या एका कोपऱ्याला, तर पाण्याची देखील तशी सोय करू शकता. हे पहा, तर पाण्याची देखील तुम्ही म्हणाला तुम्ही तशा पद्धतीत नाही करू शकत तर तुम्ही एक नारळाची करवंटी घेऊन त्या करवंटीमध्ये देखील तिला एका गॅलरीमध्ये किंवा झाडाच्या कोपऱ्यात, झाड असेल तर नक्की का बिल्डिंगमध्ये राहत असाल तर तुम्ही एखाद्या कोपऱ्याला गॅ गॅलरीच्या कोपऱ्याला ती करवंटी अशी लटकवू शकतात आणि त्यात पाणी ठेवू शकतात. आणि नारळामधलं पाणी हे नक्कीच थंड राहतं आणि ते त्यांना प्यायला देखील अगदी नॅचरल वाटतं आणि ते तिथे पटकन येतात आणि त्यांची पाण्याची सोय करा. पाणी पाजणं हे खूप मोठं पुण्य आहे. तर पक्ष्यांसाठी उन्हाळ्यामध्ये करा पाण्याची आणि त्यांची जेवणाची सोय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.